शेगाव शहरात मतदार यादीत घोळ, महाविकास आघाडीचा आंदोलन नगरपरिषद ते तहसील कार्यालयापर्यंत पार पडले. होऊ घातलेल्या नगरपरिषद निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यामध्ये झालेल्या गडबडी आणि प्रभाग रचना सत्ताधारी पक्षाच्या बाजूने निर्णय घेण्याचा आरोपामुळे शेगाव शहरात राजकीय तणाव वाढला आहे. या तक्रारींना विरोध म्हणून महाविकास आघाडीने नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी सो काटकर यांच्याविरुद्ध भव्य आंदोलनाचे आयोजन केले. आंदोलन आज सकाळी गांधी चौक, नगर परिषद शेगाव येथून पायदल मोर्चा काढत तहसील कार्यालयापर्यंत गेले. आंदोलनामुळे शहरातील राजकीय वातावरण तापले आणि अत्यंत संवेदनशील बनले. या आंदोलनात शेगाव काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राम विजय बुरुंगले, माजी नगराध्यक्ष शैलेंद्र पाटील, शेगाव शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष कैलास देशमुख, शेगाव शहर वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष मोहम्मद सलमान, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना गट शहर प्रमुख योगेश पल्लाडे, शेगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट शैलेश पटोकार, काँग्रेस महिला शहराध्यक्ष कविता धनोकार व महिला कार्यकर्त्या आणि यांच्यासह नागरिक, पक्षीय नेते आणि माजी नगरसेवकांनी सहभाग घेतला. महाविकास आघाडीने आंदोलनाद्वारे स्पष्ट केले की निवडणूक पारदर्शक व्हावी आणि नागरिकांच्या हक्काचे रक्षण व्हावे, असा ठाम संदेश देण्यात आला आहे.
दादा, आज महाविकास आघाडीकडून आंदोलन छेडलं गेलं. काय आंदोलनाचं काय स्वरूप होतं आणि काय मागणी?
होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या संदर्भात, निवडणुकीच्या संदर्भात प्रारूप यादी जाहीर झाली आणि त्या यादीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये घोळ शेगावामध्ये नसून सगळ्या सबंध महाराष्ट्रामध्ये घोळ आपल्याला पाहायला मिळत आहेत, ऐकायला मिळत आहेत आणि त्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर महाविकास आघाडी असो, वंचित असो, मनसे असो, प्रत्येक ठिकाणी मोठे मोठे आंदोलन त्या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहेत. परंतु शेगाव नगरपालिकेमध्ये 17 तारखेपर्यंत, 17 ऑक्टोबरपर्यंत त्याच्यावरती तुमच्या हरकती घ्या, त्याच्यावरती अर्ज दाखल करा, ही तारीख नगरपालिकेने दिलेली होती. त्या अनुषंगाने महाविकास आघाडीच्या सर्व घटकांनी त्या त्या प्रभागातल्या सगळ्या अडचणी मुख्याधिकारी नगरपालिका शेगाव यांना त्या लेखी तोंडी स्वरूपात देण्यात आल्या होत्या आणि त्याची सुनवाई 27 ऑक्टोबर रोजी नगरपालिका मुख्याधिकारी यांनी नोटीस बोर्डवर पेपरमध्ये जाहिरात देऊन त्याच्याकरता SDO Khamgaon आणि मुख्याधिकारी शेगाव यांच्या अध्यक्षतेखाली ते होणार होती आणि त्या सुनावणीकरता आम्ही सगळे लोक, सगळे पक्ष त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्या ठिकाणी त्याच्यामधला काही खूप साऱ्या प्रत्येक प्रभागामध्ये 500-1000 मतदार या प्रभागातून त्या प्रभागामध्ये गेलेले होते. त्या सगळ्या अर्ज आम्ही तिथे दिलेले होते. परंतु त्याच्यामधली एक प्रमुख मागणी अशी होती की प्रभाग क्रमांक 4 मध्ये जिथे गजानन महाराज संस्थांची पार्किंग झालेली आहे त्या ठिकाणची खलवाडी परिसर हा प्रभाग 4 मधून गेल्या 8 वर्षापासून प्रभाग 2 मध्ये राहायला गेलेला आहे आणि मातंग वस्ती ही माढा परिसरामध्ये प्रभाग 7 मध्ये राहायला गेलेली आहे. तर हे यांना जाऊन जवळपास 8 ते 10 वर्ष त्या ठिकाणी गेलेले आहेत. त्यांचं राशन कार्ड त्या ठिकाणी बनलेलं आहे, त्यांचा ॲड्रेस प्रूफ त्या त्या प्रभागामध्ये बनलेला आहे आणि ते एक बल्क मतदान होतं. जवळपास खलवाडीचं मतदान हे 800,000 असेल आणि मातंग वस्तीचं म्हाडामध्ये गेलेलं मतदान हे 300-400 मतदान असेल. एवढ्या बल्क प्रमाणावरती ते मतदान त्या ठिकाणी गेलेलं असताना प्रभाग 4चा नगरसेवक त्यांना न्याय देऊ शकत नाही. त्या त्या भागातले जे विषय असतील ते त्या त्या भागातल्या नगरसेवकांनी मांडले गेले पाहिजेत आणि त्या त्या वस्तीमध्ये ते मतदान गेलं पाहिजे, अशी आमची ती प्रमुख मागणी होती. परंतु मुख्याधिकाऱ्यांनी 27 तारखेला आम्हाला शब्दशः GR दाखवून ही तुमची मागणी कशी रास्ते आहे आणि कशी GR नुसार ही मागणी योग्य आहे हे आम्हाला त्या ठिकाणी एक 10-20 लोकांना सांगितलं आणि ती मागणी आमची जी होती ती त्यांनी मान्य केली. आम्हाला त्यांनी GR दाखवला की ही तुमची मागणी रास्त आहे आणि यानुसार प्रभाग 4चं खलवाडीचं मतदान हे प्रभाग 2 मध्ये गेलेलं आहे आणि म्हाडाचं मतदान मातंग वस्तीचं हे प्रभाग 7 मध्ये गेलेलं आहे. हे त्यांनी आम्हाला सर्व लोकांच्या समोर मान्य केलेलं असताना, तिथं नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी असताना परत 30 तारखेला असं काय घडलं, असं काय त्यांच्यावरती दबाव आला किंवा असं कुठलं यंत्र किंवा असं कुठलं हे त्यांच्या समोर आलं की त्यांनी ते मतदान परत प्रभाग 4 मध्येच ठेवलं, हे आम्हाला समजण्याच्या पलीकडे आहे. हा महाविकास आघाडीवरती वंचित आणि प्रहार आमच्यासोबत असलेला शरद पवार पक्ष असो, शरदचंद्र पवार पक्ष असो, राष्ट्रवादीचा किंवा उद्धव साहेब ठाकरेंचा शिवसेना असो, आमच्या या विरोधी असलेल्या पक्षांसोबत हा या अधिकाऱ्यांचा, मुख्याधिकाऱ्यांचा पक्षपात आहे आणि या पक्षपात त्यांनी केल्यामुळे अजून निवडणुकीला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली नाही आहे आणि जर निवडणुकीला सुरुवात झालेली नाही या अनुषंगाने हा पक्षपात करणारा अधिकारी जर या ठिकाणी असेल तर होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही निवडणूक लढावी की नाही लढावी? आम्हाला विरोधांसोबत दोन हात करायचे आहेत, आम्हाला लोकांच्या घरी जाऊन मतदान मागायचं आहे आणि या प्रशासनाविरुद्ध आम्हाला लढायचं आहे. त्यामुळे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलेलं आहे. आम्ही नगरपालिकेपासून तर तहसीलपर्यंत जवळपास 2 ते 3 किलोमीटर इथे चालत आलेलो आहोत आणि गावाला सुद्धा आम्ही जागृत केलेलं आहे. असेच निकृष्ट अधिकारी या ठिकाणी नसावे, त्यांना 2 महिन्याच्या सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावं किंवा त्या मुख्याधिकाऱ्यांनी स्वतःवरून, शेगाव संत नगरीचं हे गाव आहे, या ठिकाणी असा अधिकारी आम्हाला नसावा. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं की यांनी त्यांना मुख्यालयी त्यांना अटॅच करण्यात यावं आणि इथं फ्रेश आणि जिथं कुठेही इथं संबंध न जपणारा अधिकारी या शेगाव नगरपालिकेला देण्यात यावा, ही आमची आज या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आणि या मागणीसाठी शेगावातील सगळे प्रमुख घटक, त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल, शिवसेना असेल, वंचित आघाडी असेल किंवा प्रहार असेल, या सगळ्या प्रमुख नेत्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन या ठिकाणी आंदोलन छेडलेलं आहे. आम्हाला हा मुख्याधिकारी नसावा.
ही मागणी मान्य न झाल्यास काय कराल?
ही मागणी मान्य होईलच, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मागणी केलेली आहे, ही मागणी मान्य करावीच, नाही केलावी तर भविष्यामध्ये याच्यात तीव्र आंदोलन करण्यात येईल.
सरकारी नियम आहे, 3 वर्षाच्या वरती तो अधिकारी जर राहण्यात येऊ नये, परंतु याला कोणाचा आक्षेप नव्हता. परंतु आता आमचा प्रमुख असा मुख्य असा आक्षेप असल्यामुळे आणि कायद्यात ती तरतूद असल्यामुळे शेगाव नगरपालिकेला मुख्याधिकारी हा जयश्री काटकर नसावा, ही आमची याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे.
कोर्टात जाणार का?
कोर्टात जाऊ, विचार करू. कोर्टात जाण्याकरता 27 तारखेला आम्हाला त्यांनी थांबवलं आणि आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे. आम्ही आमच्या विधितज्ञांशी बोलू, चर्चा करू आणि नक्कीच जायचं झालं तर आम्ही कोर्टात सुद्धा जाऊ.